जिल्ह्याला देण्यात आलं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या परिस्थितीविषयी आपल्याला माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शशी गजवानी. शशीजी नमस्कार, काय सांगाल पावसाविषयी?
नमस्कार. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात गेले 3-4 दिवस जोरदार पाऊस सुरू आहे. विशेषतः धरण क्षेत्रात म्हणजे वारणा, कोयना किंवा कोल्हापुरातील राधानगरी, दूधगंगा धरण क्षेत्रात अतिवृष्टी होत आहे. कोल्हापुरात जवळजवळ 17 धरणांपैकी 16 धरणांवर अतिवृष्टी झालेली आहे. एकट्या राधानगरी धरणावर गेल्या 4 दिवसात 443 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि बहुतेक नद्यांना इथं पूर आलेला आहे. आणि इथं पंचगंगा नदी पातळी जी आमची वरदायिनी आहे कोल्हापूरची, तिनं आता इशारा पातळीकडे वाटचाल केली आहे. इशारा पातळी 39 आहे, सध्या ती 37 वर आहे. आणि महत्वाचं म्हणजे सगळीकडे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. 77 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग बंद आहे. आणि त्याच्यानंतर मगाशी अणुस्कुरा घाट कोसळला होता, त्याची वाहतूक पूर्ववत झालेली आहे. आणि एकंदरीत बघितलं तर प्रशासन सज्ज आहे. 2 NDRF पथकं आधीच तैनात करण्यात आलेली आहेत.
अगदी आपल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद शशीजी. आम्ही संपर्कात राहूच आपल्या. धन्यवाद. पुढील बातम्यांकडे. उपराष्ट्रपती पदासाठी CP Radhakrishnan यांची सर्वानुमते निवड करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. यासंबंधी झालेल्या रालोआच्या बैठकीविषयी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी आज माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी CP Radhakrishnan यांचा परिचय रालोआच्या सर्व घटक पक्षांना करून दिला. रालोआच्या सर्व घटक पक्षांनी राधाकृष्णन यांचं स्वागत केलं. स्वच्छ प्रतिमेच्या राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदासाठी उमेदवार म्हणून निवडल्याबद्दल घटक पक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले असं रिजिजू म्हणाले. सर्वपक्षीय संमतीसाठी.